Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबाजीशेठ काळे यांनी प्रचंड बहुमताने आमदारपदी निवड झाल्याबद्दल खेड आळंदीवासियांनी त्यांचे जंगी स्वागत केले. युवकांचे आशास्थान व प्रेरणास्थान अतुल भाऊ देशमुख यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी जय हरी निवास, काळेचीवाडी, पाडळी या ठिकाणी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
आता सांगायला नको की मी व्यासपीठावर आलोय म्हणजे या तालुक्याचा आमदार कोण होणार आहे. बाबाजीशेठ काळे आता या तालुक्याचे आमदार 100% झालेले आहेत.
जय महाराष्ट्र. तरी तुम्ही विकासासाठी होते दमदार म्हणून खेड आळंदी विधानसभेचे तुम्ही झालेले आमदार. आता तालुक्यामध्ये कसा गाजावाजा आणि विकासाचा म्हणजे विकासाच्या कशा पद्धतीने होईल आता, म्हणजे सगळं विकास सुजलाम सुफलाम करण्यासाठी कशा पद्धतीने कार्यरत राहणार आहात?
खेड तालुक्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. तशा अर्थानं हा तालुका सर्व बाजूनी परिपूर्ण जरी असला तरी विकासात्मक आणि काही पूर्व पश्चिम तीन शहरं या गोष्टीमध्ये नागरीकरणाचे अनेक प्रश्न बाकी आहेत, ट्रॅफिकचे प्रश्न बाकी आहेत, आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी पर्यटनाचे प्रश्न बाकी आहेत, रस्त्याचे प्रश्न बाकी आहेत. पूर्व आदिवासी भागात बुडीत बंधाऱ्याची गरज आहे, पूर्व भागात शेतीला सिंचनाला पाणी नाही आहे. परंतु अधिकार या ठिकाणी मला तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने एक न्याय दिला आहे की परिवर्तनाच्या लाट ती कशातून आली तर विद्यमान नेतृत्वाविरुद्ध त्यांनी कामं केली नाही म्हणून आली. त्यामुळे माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी आता की हे सगळं मला पार पाडायचे, संघर्ष करावा लागणार नाही, कारण मी माऊलींचा भक्त आहे. माऊली मला चांगली
पण साहेब, तुम्ही विकासासाठी पूर्वीपासूनच होता दमदार म्हणून तुम्ही आज खेड तालुक्यात झालेले आमदार. साहेब, दुसरा प्रश्न विचारतो. जगामध्ये काही माणसे जन्माला येतात ते आपल्या व्यक्तिमत्वाने आणि उत्तुंग कर्तृत्वाने समाजामध्ये आपली उज्ज्वल परंपरा उमटवतात आणि गोरगरिबांच्यासाठी हातामध्ये कंकण बांधून तुम्ही आता गोरगरिबांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणारे व्यक्तिमत्व म्हणून तुमचं नाव लौकिकता आहे आणि सामाजिक धार्मिक कार्य करणारे तुम्ही झुंजार नेतृत्व आणि माऊलीचे खरे सच्चे भक्त आहात. त्या अनुषंगाने आता आधी कार्तिक वारी चला जाऊ अलंकापुरी आणि खेड राजगुरुनगरमध्ये कशा पद्धतीने सुजलाम सुफलाम प्रस्थापित होणार आहे?
मी काय सांगितलं की आता सिंचनाचे जे प्रश्न आहेत ते असतील, पश्चिम भागात आदिवासींचे प्रश्न असतील, ट्रॅफिकचे प्रश्न असतील, MIDCमध्ये असणारी दडपशाही असेल, त्याचबरोबर तीन शहरांचा कचऱ्याचा, पाण्याचा, हे सर्व प्रश्न एक टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून, योजनातून, CSRच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी आता माझ्या डोळ्यासमोर एक आराखडा ठेवला आहे. आज फक्त शुभेच्छा घेण्याचा दिवस आहे, पण तरीसुद्धा डोक्यात काहीतरी विचार, काहीतरी काम करण्याचे, फक्त शुभेच्छा घेऊन जमणार नाही, मोठी जबाबदारी आलेली आहे. त्यामुळं मी रात्रंदिवस मला जेवढे कष्ट पडतील त्या कष्टातून मी.
आता साहेबांनी सांगितलं खेड तालुक्यात होतं भगवे वारे आणि उद्धव ठाकरे साहेबांचे शिष्य सारे, त्याच्यात प्रमुख होते सुरेश भाऊ गोरे आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासाठी उभे राहिले होते बाबाजीशेठ काळे. आणि यांना यश कधी धरून राहावे, कीर्तीला असा आकार यावा भाऊ आणि तुम्ही फुलांना प्रत्येक क्षण साकार व्हावा, तुमचे पाऊल असंच पुढे पुढे जाऊ गगनाकडे. आणि खेड तालुक्यातील जनतेची भावना आहे तुम्हाला सहकार्य करून प्रतिसाद देण्याचे त्यांच्या हृदयामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.